नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी आणि हिंदी कला विश्वातील दमदार अभिनेत्री माधवी गोगटे यांच्याबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. माधवी गोगटे यांनी अनेक मराठी हिंदी मालिकांमध्ये काम केलं होतं. मराठी नाटक आणि चित्रपट यामध्ये प्रमुख भूमिका त्यांनी साकारल्या. त्यांच्या अनेक भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीला उतरल्या. एकता कपूरच्या कही तो होगा या मालिकेमुळे त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली. या मालिकेमुळे त्या घराघरात जाऊन पोहोचल्या. माधवी गोगटे यांचा जन्म 7 ऑगस्ट 1964 रोजी झाला. माधवी यांच्या पश्चात त्यांचे पती आणि एक विवाहित मुलगी असा परिवार आहे. माधवी यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात रंगभूमीपासून केली. अभिनेते प्रशांत दामले यांच्यासह गेला माधव कुणीकडे तसेच अंदाज आपला आपला, भ्रमाचा भोपळा या काही गाजलेल्या नाटकांमध्ये त्यांनी काम केलं होतं. या नाटकानंतर त्या हळूहळू मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीकडे वळल्या. माधवी यांनी 1987मध्ये सूत्रधार चित्रपटातून हिंदी सिनेसृष्टीत पदार्पण केलं. त्यानंतर 1990मध्ये आलेल्या अशोक सराफ यांच्यासोबत घनचक्कर या चित्रपटात त्या दिसल्या. त्यांची ती भूमिकाही विशेष लोकप्रिय ठरली. त्यानंतर त्यांनी Satvapariksha या मराठी सिनेमात उत्कृष्ट भूमिकेत काम केलं. Dokyala Taap Nahin, हे खेळ नशिबाचे अशा मराठी सिनेमांमधून त्या प्रमुख भूमिकेत झळकल्या. अनेक मराठी नाटकांमध्ये माधवी गोगटे यांनी उत्तम भूमिका साकारल्या होत्या. मराठी हिंदी सिनेमा, मराठी नाटक यामध्ये भरीव योगदान दिल्यानंतर माधवी हळूहळू छोट्या पडद्याकडे वळल्या. स्टार प्रवाहावरील Swapnanchya Palikadle, झी युवावरील तुझं माझं जमतंय अशा गाजलेल्या मालिकांमध्ये त्या प्रमुख भूमिकेत झळकल्या. या दोन्ही मालिका प्रचंड लोकप्रिय झाल्या होत्या. त्यानंतर त्यांना अनेक हिंदी मालिकांमध्ये काम करण्याची संधी मिळाली. मालिकासोबत माधवी हिंदी सिनेसृष्टीतही चांगल्या सक्रिय होत्या. मराठी मालिका, हिंदी मालिकांमधील त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. कही तो होगा या मालिकेमध्ये त्यांनी सुजलच्या आईची भूमिका साकारली होती. त्यानंतर कोई सपना सा, ऐसा कभी सोचा न था आणि अनुपमा यासारख्या मालिकांमध्ये त्यांच्या भूमिका गाजल्या. त्यांच्या भूमिकांना प्रेक्षकांनी पसंती दर्शवली. Sindoor Ki Keemat या दंगल टीव्हीवरील मालिकेत त्या काम करत होत्या. त्यानंतर अनुपमा या मालिकेशी त्या जोडल्या गेल्या. या मालिकेत अनुपमा या नायिकेच्या आईची भूमिका त्यांनी साकारली होती. माधवी गोगटे यांच्या गाजलेल्या मालिका म्हणजे तुझं माझं जमतंय, मिसेस तेंडुलकर, Swapnanchya Palikadle, Kohi Apna Sa, ऐसा कभी सोचा न था, एक सफर, बसेरा, ढूंढ लेंगी मंजिल हमें, कही तो होगा, अनुपमा, कालभैरव रहस्य इत्यादी मालिकांमध्ये त्यांनी आपल्या भूमिका साकारलेल्या आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून रसिकांच्या मनावर राज्य करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री माधवी गोगटे यांनी वयाच्या 98व्या वर्षी सेवन हिल रुग्णालयात मुंबई येथे अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनामुळे मराठी कलाविश्वात शोककळा पसरली. माधवी यांनी अनेक टीव्ही मालिकांमध्ये उत्कृष्ट आणि संस्मरणीय भूमिका साकारल्या.
प्रशांत दामले त्यांच्या या लाडक्या सह अभिनेत्रीला श्रद्धांजली देताना म्हणतात, सौ माधवी गोगटे माझी आवडती सहकलाकार होती. गेला माधव कुणीकडे, प्रियतमा, बेदुणे पाच, लेकुरे उदंड झाली. जवळजवळ 2500 प्रयोग आम्ही एकत्र काम केलं. अतिशय मनमिळाऊ, उत्तम खणखणीत आवाज, विनोदाचं उत्तम टायमिंग आणि उत्तम स्वभाव. नंतर ती हिंदी सिरियलमध्ये खूप बिझी झाली, पण मराठी नाटकाचा नाळ काही तुटू दिला नाही. अशा माझ्या अतिशय आवडत्या सहकलाकाराला परमेश्वराने बोलावून घेतलं, हे खूप दुःखदायक आहे. ओम शांती. माधवी गोगटे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.